खाली आला की लगेच गाड्या चालू होतात. जोपर्यंत ती माणूस खाली येत नाही तोपर्यंत एक बी गाडी चालू होत नाही. सीएम ला म्हणा वाटलं तर मला नंबर भेटावा, फक्त मी बोलतो.
काल जे अर्थसंकल्प केला त्याच्यामध्ये एस टी महामंडळाचं काय होतं, काहीच दिलेलं नाही. एस टी महामंडळाला कुठलंही एस टी महामंडळाचा अर्थसंकल्पामध्ये कुठलंच वेतनवाढी नाही, काही नाही, काही नाही. बाकीच्यांना महिलांना दीड हजार दिले, त्यांचं त्यांच्यासाठी सी एम साहेबाचं स्वागतच आहे. सगळ्यांना दिलं, दीड हजार दे, दोन हजार दे, कुठं काय अर्थसंकल्प चांगला केला त्यांनी, पण त्याच्यामध्ये एस टी कर्मचाऱ्याचं काय काहीच केलं नाही त्यांनी. मग आज तीन तीन वर्ष झालं जर पुरी महाराज जर उपोषण करतेत, प्रत्येक वेळेस आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतेत, प्रत्येक वेळेस टॉवरवर चढतेत, जर त्यांची जीवितहानी झाली तर का सरकार भरून देणार आहे का? आजपर्यंत जर एकशे चोवीस जर वारले, मेले, आत्महत्या केल्या, मग त्यांच्या सर त्यांच्या कुटुंबासाठी काय केले यांनी?
काहीच केलेलं काहीच केलेलं नाही.
काय नाही, मागणी जी आहे ते हे सर्व कर्मचाऱ्याची जी मागणी आहे, कंडक्टर, ड्रायव्हर आहे सर्वच सातवा वेतन आयोग मिळावा त्यांना. आणि विलीनीकरणाचं त्यांचं काय होतं ती पुढे नंतर होईल, पण सातवा वेतन त्याला योग मिळाला पाहिजे. आणि विशेष म्हणजे कंडक्टर ड्रायव्हरला गाड्या बी अशा भंगार गाड्या येतात, त्यांना त्यांच्या जीवाला धोका आहे, गाडी चालवताना धोका आहे. शाळेतले विद्यार्थी दणादणा नाचतात खिडकीतून, त्यांना पाऊस पडतंय, गाडी गळात समजा विषय त्याचा. आज आमचा मुलगा तीन दिवस झालं टावर उभा आज बसून आहे, एवढी जागा नाही त्यांना. आज सर्व कर्मचारी करतात, त्यांना काही विषय नाही, पण माझं मुलगा जे आहे ते माझा खाली त्यांना आलं पाहिजे. माझी काही दुसरा विषय काहीच नाही असा विषय त्याचा, त्याला खाली ते मी घेतलं पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, मी इथून तोपर्यंत.
ते काही एकट्यासाठी करत नाही, ते सर्वांच्या म्हणजे त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांसाठीच करतात. त्याच्यात त्यांचा एकट्याचा स्वार्थ काहीच नाही. त्यामुळे त्यांची जी मागणी आहे ती पूर्ण व्हावी एवढीच माझी सरकारला विनंती. मला दुसरं काही नको, माझे पती मला घरी पाहिजे. आम्ही तीन वर्ष झाली ही परिस्थिती भोगतो.
त्यांनी लवकर खाली यावं, शासनानं निर्णय द्यावा, त्यांना बोलावं शासना शासनाने.